आणि तुमच्यासाठी हे साडी नऊवारी लुगडं, डाळिंबाचं शेत आहे, छोटे छोटे बघा.
नऊवारी.
आणि आता मी हा छान
ते भोसले.
घास घेतला.
सगळं ह्याच्यातच आहे.
आज आम्हाला घरून निरोप आला, इतका पाऊस झालेला आमच्या भागात आज असे खूप पाऊस झालेला आहे.
खूप आनंद वाटला पाऊस झाला तर.
हा, म्हणजे आम्हाला आता आम्ही असेच बसून जरी राहिलो तर आम्हाला काही वाटणार नाही.
आता आम्ही रात्री स्टेसाठी निघालेलो आहोत. विठ्ठल सहकारी साखर कारखाना गुरसाळे गावामध्ये आहे, तिथे जाणार आहोत. आम्ही मॅप लावलेला आहे आणि गाडी इथे होती, इथून इथे उडी मारली आणि इथे बघा रस्ताच नाहीये. हे बघा मॅपवरती इथे रस्ताच नाहीये आणि इथून इथे उडी मारली, कारण की हा ब्रिज आहे हा नवीन बांधलेला आहे, त्यामुळे तो मॅपवरती दाखवतच नाही. आम्ही आलेलो अर्ध्या ब्रिजपर्यंत, पुन्हा रिटर्न गेलो. आम्हाला वाटलं की हा रॉंग आहे रस्ता, मग तिकडे गावकऱ्यांनी सांगितलं नाही हाच रस्ता आहे, तिकडनं सरळ सरळ जा, ते आम्हाला कळालं. आत्ता हा जाऊन मॅप हे बघा परत मॅप सोडला, हे बघा परत मॅप सोडला आणि चाललाय आपला ब्रिजवरून सरळ सरळ. काही खड्डा बिड्डा आहे का काही? थांबा बघा, थांबा बघा बरं, आहे का रस्ता आहे का?
नाही नाही, रस्ता आहे, रस्ता आहे आहे.
हा का, हा मला वाटलं खड्डा बिड्डा आहे का काही.
नाही नाही.
हा अगं हे बघ, हे बघ पुढून मेन रोडला जॉईन झाला आपला हा ब्रिज. तर हा ब्रिज नवीन आहे गुरसाळेला जाण्यासाठीचा, मोठा ब्रिज आहे आणि मस्त टकाटक रस्ता आहे एकदम छान. आम्हाला मस्त बंगला मिळालेला आहे सागर बागुल या दादांच्या ओळखीने. तर ते प्रवीण दरेकर यांचे पी ए आहेत. तर दादाने मला सांगितलं तू काही अडलं नडलं तर मला फोन कर, आपण सोय करू. म्हटलं ठीक आहे दादा, धन्यवाद. आणि हे बघा नितीन भाऊ आहे, तर नितीन तुम्ही हा अरेंज केला सगळा, thank you so much Nitin भाऊ. हे बघा इथे आहे एक बेडरूम, इथे पण आहे एक बेडरूम. इनफ आहे आपल्याला, भरपूर जागा आहे, जागा आहे झोपायला. आता फ्रेश झालोय आम्ही आणि फ्रेश होऊन आम्ही निघालेलो आहोत जेवणासाठी, जेवायला. तर चला आता बघूया काय जेवायचं ते. आणि मी ऐकले की इथे बाजार आमटी खूप छान मिळते आणि खवा पोळी छान मिळते. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी माऊली. आता मी आलेली आहे पंढरपूरला आणि आज मला जेवणासाठी मी हॉटेल शोधत होते, तर मला हॉटेल सुचवलेलं आहे नितीन भाऊंनी, महावीर व्हेजमध्ये नक्की जात आई. आणि त्यांनी मला मेनू पण सुचवलेला आहे की काय काय खायचं आहे. तर मी आज आलेली आहे महावीर व्हेजमध्ये. तर चला आज जाऊया आणि पाहूया. आणि गर्दी खूपच जास्त आहे, पाहताय तुम्ही माझ्या मागे. तर चला आज जाऊया, बघूया काय आहे आजचा इकडचा मेनू. या बाजार आमटी स्पेशली त्या बोर्डवरती लिहिलंय हा. आणि हे बघा महावीर व्हेज बाजार आमटी. आणि मी आज काय खाणार आहे तेही बघा. या गर्दी बघा किती आहे ते, फुल चारी बाजूने पॅक झालेलं आहे हॉटेल. त्यांना विचारते किती वेळ लागणार आहे, नाहीतर मग दुसरीकडे विचारायला विचारते आधी किती वेळ लागणार आहे. दादा किती वेळ आहे वेटिंग? ठीक आहे, पाच ते दहा मिनिटाची वेटिंग आहे, तर मग ठीक आहे, पाच दहा मिनिटं थांबूया. आणि भरपूर पाऊस पडतोय आणि मला असं वाटतं की हे असं माझ्या या अगोदर तर मी कधी नाही पाहिलेलं की पंढरपूरमध्ये असा पाऊस एवढा पडेल पडत असेल. पण हा बघा ना आता केवढा पाऊस पडतोय आता. आणि सगळ्यांना सगळ्यांची तारांबळ उडालेली आहे. सगळेजण आडोसा बघून बघून थांबतायत एका बाजूला आणि इथे बाहेरच्या बाजूला पण जेवण बनवत आहेत. म्हणजे जे वारकरी आलेले आहेत ना त्यांचं वारकऱ्यांसाठी बाहेर जेवणाची सुविधा केलेली आहे. मे बी खिच मसाले भात आणि डाळ आहे. तर ते सगळेजण आता जेवायला बसलेले आहेत आणि आतमध्ये हॉटेल आहे. दादा काय सजेस्ट कराल, काय खायला पाहिजे?
तुम्ही माझ्याकडे आल्यानंतर पहिल्यांदा बाजार आमटीची टेस्ट बघावी, कारण माझ्या हॉटेलचं वैशिष्ट्य आहे आणि हा आयटम पूर्ण महाराष्ट्रभर फेमस आहे. पुण्या बॉम्बेचे सगळे सेलिब्रिटी, आपले मराठी कलाकार जेवढे बी सोलापूर जिल्ह्यात येतात ते पहिले महावीरची बाजार आमटी टेस्ट करतात. प्रशांत दामलेंची एकदा बाईट घेऊन बघा, त्यांना माहिती आहे की बाजार आमटी काय आहे ते.
अच्छा, मी ऐकलं का सीएम साहेब पण आलेले?
हो, काल सी एम साहेब येऊन गेलेले आहेत. त्यांनी पण आमचं अभिनंदन केलं की तुमचं आता सध्या नाव होतंय म्हणून. मराठी नाट्यशास्त्रातले सगळे कलाकार येऊन गेलेत, सगळे व्ही आय पी येत आहेत, सगळे महाराज लोक येत आहेत की आपलं शुद्ध शाकाहारी ह्यावर त्यांचा पूर्ण भरोसा आहे, म्हणून ते लोक इकडे व्हिजिट देतात.
मला पण
बाजार आमटी पहिल्यांदाच ऐकलंय, पहिल्यांदाच आलोय आणि ती कशाबरोबर खायची माहिती नाही. भाकरीबरोबर खायची की भाताबरोबर खायची की नुसतीच प्यायची?
तुझी बाजरी ना, हे बैगन मसाला ना, बैगन कमी होय मला मला टेस्ट करायची आहे खरं तिकडची बाजार आमटी.
मला पण.
आज मस्त छान भाकरी आम्ही चुरून खाणार आहोत बाजार आमटी सोबत. तर बाऊल देतायत ते आपल्याला. आता गरम गरम भाकरी आता पहिला एक घास खाऊन घेते मी. मी मसूरच्या भाजीसोबत खाते. आमटी अजून येते.
मला मला मी आमटी
आम्ही आमटीची वाट बघतोय. हम्म आमटी आलेली आहे, बाजार आमटी आलेली आहे. तुला काय प्यायची आहे का?
आम्ही आता घेते.
येस, पी.
चिकनच्या रश्श्याला बाजूला सारेल, इतकी भन्नाट आहे.
काय म्हणतेस?
म्हणजे व्हेज पण एवढं टेस्टी असतं.
मी आता पिते. वाव, अरे मी किती त्याची तारीफ ऐकली होती, मग आता तू असं बोलतेस तर मला पण प्यायची इच्छा झाली.
लिंबू पिळे भन्नाट.
काय टेस्ट आहे यार. आणि त्यामध्ये मस्त छान लिंबू पिळते असा. आणि त्याच्यानंतर ही भाकरी आहे आणि ही भाकरी ह्याच्यामध्ये एक आहे ऑलरेडी.
हा सांग ना. नाही नाही विचारून सांग.
भाकरी ह्याच्यामध्ये अशी चुरते
तुला सांग नाही, तू तुला सांग थांब. खूप भारी हा, अप्रतिम.
एकदा थोडंसं उचलून प्या. हा,
आणि हा बघा मी तर असा हाताने चुरते ह्याच्यामध्ये भाकरी अशी मस्त
सातारा
वरची आंबेरी खटाव
हाताने अशी छान ही भाकरी चुरते मी याच्यामध्ये. आणि आता मी हा छान
सातारला माझ्या दोन बहिणी आहेत.
ते भोसले.
सातारला माझ्या दोन बहिणी आहेत कुमारपेठेत.
घास घेतला.
सातारा डिस्ट्रिक्ट सगळी एज्युकेशन
ऍक्च्युली नॉनव्हेजला फेल करेल, इतकी टेस्टी आहे ही,
कृष्णानगर वगैरे ना तिथे आमचे भाऊ
चरबर का मॅडम, हे तेल नाहीये.
इतकी अप्रतिम हा रस्सा लागतोय,
आपण जे पदार्थ वापरतो त्याला सुटलेलं तेल आहे. हे थोडंसं मिक्स करा.
अप्रतिम,
हे आमटीचं तुम्ही कट नको म्हणला ना, हे तेल नाहीये. हे आपण जे जे पदार्थ वापरतो त्याला सुटलेलं तेल आहे आणि त्याच्यामुळं चव सगळी चेंज होती तुमची.
नको नको बस मी घेते.
कशी वाटली आमटीची चव तुम्हाला?
एक नंबर.
आवडली ना?
नाथपुरा.
म्हणजे मला एकदा सांगितलं होतं की ताई तुम्हाला तांबडा पांढरा आवडतो ना, मग तुम्हाला ही आमटी नक्की आवडेल. आणि खरंच नादखुळा टेस्ट आहे ही अगदी. जाळ आणि धूर संगटच.
ही आमटी ना एवढी टेस्टी आहे ना,
साठ सत्तर वर्षाची
चुरून खाल्ली भाकरी, मला अजून भाकरी घ्यायची आहे. म्हणजे खूप मस्त आहे. आपण मटणाचं रस्सा वगैरे खातो ना, त्याला हे व्हेज पर्याय आहे. अप्रतिम.
बाजार आमटी हे करकमचं वैशिष्ट्य आहे. ह्याला सत्तर वर्षापूर्वीची परंपरा आहे की पहिलं बैलगाडीतून लोक बाजारसाठी जायचे, मग जेवणाला काही नसायचं, संध्याकाळी खायला भाजी वगैरे, तर त्यातून हा निर्माण झालेला पदार्थ आहे. आणि कमर्शियल यूज आम्ही चालू केलं आहे ह्याचं. एक दोन हजार चारला मी हॉटेल स्थापन केलं, दोन हजार सहाला आम्ही याचं लॉन्चिंग केलं आमटीचं. हा, हे आमटी तुम्ही घरी घेऊन जावा, उद्या खावा परवा खावा तरीही चालते. खाताना फक्त गरम करून घ्यायची आपण.
कशी आहे टेस्ट?
झटके डाल.
कसं वाटतंय?
लय तिखट, झणझणीत.
आली मजा आली.
लय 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 मजा आली.
माझे डोळे पाण्याने भरले, पण तरी पण हवी हवी वाटणारी ही टेस्ट आहे. बोलताना तेवढं तिखट लागलंय, पण टेस्ट अप्रतिम आहे. थोडासा भात पण घेतला, घेणार नव्हती भात, थोडी टेस्ट करण्यासाठी भात पण घेतला. दाल खिचडी पण मागवली.
दाल खिचडी नको खाऊ.
आम्ही इकडची स्पेशल खवा पोळी मागवलेली आहे आणि त्याच्यावरती भरभरून तूप टाकतात, जे मी एक्स्ट्रा मागवलेलं आहे. हे बघा, तूप आम्ही वेगळं घेतलंय, नुसती खवा पोळी घेतलेली आहे, कारण की तूप तूप त्याच्यावरती खूप जास्त टाकलं, त्याला खवा पोळीला अगदी तुपाने आंघोळच घातलेली. म्हटलं की नाही, आम्हाला तूप वेगळं वाटीत दे, जर आम्हाला ज्यांना हवं एक्स्ट्रा ते आम्ही एक्स्ट्रा काढून घेऊ, जे एक्स्ट्रा ते घेऊ असं.
लिंबू पिळायचे याच्यावर.
छान आहे. आपण पुरणपोळी कशी बनवतो अगदी तशीच बनवली आहे. आहा, आणि हे बघा मी काय बघते आज, सुनील चक्क तुपाची मस्त खवा पोळी खातोय. क्या बात आहे, एक
मस्त आहे, जास्त स्वीट पण नाही, एकदम मस्त आहे, छान आहे.
टेस्टी आहे. आम्ही ते बिल भरायला, ती तिकडे गेली भांडत भांडत, मी इकडे बिल काढते, मी इकडे बिल काढते. झालं बिल भरलं, भरला बिल भरला, जा
काय झालं काय वेगळे माझ्याकडून होत अन्नदान होत ते.
भांडताय बिल.
मला अन्नदान करायचं,
हे नाही, आज माझ्याकडनं होतं हे अन्नदान, उद्याच तू करायचं.
मला अन्नदान.
जेवण झालेलं आहे सगळ्यांचं, झोपण्याची वेळ झालेली आहे. आणि यांच म्हणजे मला भाऊंनी सांगितलं मगाशी की त्यांच्यातर्फे इकडे जेवणाची सोय केली जात केली जाते वारकरींसाठी आणि झोपण्याची पण सोय केली जाते वारकरींसाठी. तर हे बघा बाहेर पाऊस पडतोय, पण एवढ्या पाण्या पावसांमध्ये पण सगळेजण कसे ॲडजस्ट होऊन झोपलेले आहेत. कोणाची कुरकुर नाही, कटकट नाही, काही नाही. आपण ज्या परिस्थितीमध्ये असू त्या परिस्थितीमध्ये ते झोपायला आणि व्यवस्थित त्याचाच त्यांचा आनंद आहे. कारण त्यांचा सगळ्यात मोठा आनंद आहे की आम्ही वारीला आलेलो आहोत आणि मला माझ्या माऊ माय माऊलीचं दर्शन होणार आहे. हा त्यांचा सगळ्यात मोठा आनंद आहे. असं. नमस्कार माऊली, कुठून आला तुम्ही?
आम्ही शिर्डीवरून आलो.
शिर्डीवरून चालत आला?
हा, खंडोबाची,
खंडोबाची खंडोबाची वाकडी,
शिवडीवरून.
हा, खंडोबाची वाकडी.
खंडोबाची खंडोबाची वाकडी.
अच्छा, खंडोबाची वाकडी. किती दिवस लागले तुम्हाला यायला?
आता बारा तेरावा दिवस आहे.
हा, तेरा.
तेरावा दिवस आहे.
हा.
अच्छा, आणि मग आता उद्या
उद्या पंढरपूरमध्ये.
उद्या पंढरपूरमध्ये, म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपण आज आलेलो आहोत
हा.
हो,
ती गोष्ट मनासारखी तुमच्या घडणार, मग कसं वाटणार?
हा.
जरा एक आनंदी आनंदकडे.
एकदम आनंदी आनंद.
तर ते अण्णा आहेत, ते पूर्ण दिंडी सांभाळून नेतात आणि त्यांना पुन्हा घरीही घेऊन जातात, व्यवस्थित सगळ्या गोष्टी सांभाळतात. अच्छा, अजून मागे बरीच माणसं आहेत का? किती वर्ष झाले दिंडीला येत आहे?
दिंडी सतरा वर्ष झाले, पण आम्ही सत्तावीस वर्षापासून वारी करतो.
सतरा वर्ष. अरे वा, क्या बात आहे.
त्याची कृपा आहे.
अच्छा, अरे बापरे, बायपासचं ऑपरेशन झालेलं आहे त्यांचं आणि तरी ते चालत येतात, म्हणजे माऊलीची कृपाच म्हणायची.
आमचे दिंडी चालत येतात.
रामकृष्ण हरी. आराम करा तुम्ही, मी काय तुम्हाला त्रास नाही देत.
पंढर
आपला परिचय.
माझा परिचय मी ठाणा.
पण पंढरपूरला आपण कामी कशासाठी चाललोय का?
हा
हे जे पाऊस आहे ना, हा पाऊस पडणंच गरजेचं आहे. विठ्ठलाला तेच मागायला चाललो आम्ही, पाऊस पडला हा पाऊ पाहिजे
बघा, शेतकऱ्याला पाऊस तर पाहिजेच.
पाहिजेच.
आमच्याकडे. पा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आज आम्हाला घरून निरोप आला, इतका पाऊस झालेला आमच्या भागात आज असेल, खूप पाऊस झालेला आहे.
खूप पाऊस झाला आमच्याकडे, खूप आनंद वाटला पाऊस झाला तर.
हां, म्हणजे आम्हाला आता आम्ही असेच बसून जरी राहिलो तर आम्हाला काही वाटणार नाही. एकदम सुंदर, एक इतकं सु म्हणजे आनंद झाला ना आम्हाला का आमचे पिकं असे असे पिकं होते, सुकायला लागले होते, परंतु आज अशी कंडिशन झाली, सगळे लोक खुश आहेत.
आणि हीच खरी वारी आहे.
म्हणून आम्ही बसून जरी राहिलो तर रात्रभर आहे बाबा, ही विठ्ठलाची कृपा.
आम्ही म्हणलं रात्री पाऊस.
अंगाला शहारे येत आहेत त्यांचं सगळं ऐकत असताना. सगळे शेतकरी आहेत आणि पावसाची वाट पाहत होता आणि बघा पाऊस पडलाय, कसं वाटतंय मग आता?
पा- पावसाची वाट पाहत पाऊस पडला, आनंदी आनंद एकदम आनंदी आनंद वाटतो.
आनंदी आनंदाकडे. बरोबर. आपण मागून मागून देवाकडे काय मागणार? पाच तोळ्याचं मंगळसूत्र, दहा तोळ्याच्या बांगड्या, बंगला ना गाडी. पण त्याला माहिती आहे आपल्यासाठी काय चांगलं आहे, आपल्यासाठी पाऊस चांगला आहे.
पाऊस चांगला, पाऊस आहे पाऊस आहे तर सगळे, नाही तर काही उपयोग नाही.
मग मग बघा पाऊस दिला, सगळं आहे, नाहीतर आम्ही पण उपाशीच राहू, बरोबर का नाही?
पाऊस आहे. हो,
बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती किती आनंद आहे की पाऊस पडलाय. मला टेन्शन आलेलं होतं की अरे एवढा पाऊस पडलाय, आता कसे झोपणार, यांना झोप कशी लागेल, किती टेन्शन आहे. आजच पाऊस पडायचा होता का, चार दिवसाने पडला असं किंवा मग एकादशीच्या दिवशी पडला असं, असं मी तिला बोलते. तू आलीस आणि नुसता पाऊस पडला असं सगळं मी तिला बोलते. पण यांच्या चेहऱ्याचा आनंद हा वेगळाच आहे. म्हणजे कुणाला काय हवं ते त्याला भगवंताला माहिती आहे ना. चला रामकृष्ण हरी, आराम करा तुम्ही सगळे आता.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद धन्यवाद. मी धन्यवाद बोलते हो तुम्हाला. रामकृष्ण हरी मंडळी, सकाळ झालेली आहे, सगळ्यांची तयारी झालेली आहे. आता आम्ही निघालेलो आहोत मंदिराच्या मुखदर्शनासाठी. तर चला आता रात्री छान सगळ्यांची झोप झाली, सगळे फ्रेश झालेले आहेत. आज दुर्गा निघणार आहे पुण्याला जायला आणि आम्ही मंदिराजवळ थांबणार थोडा वेळ, त्याच्यानंतर जाणार आहोत जयश्रीला भेटायला. माऊली काय करताय?
रातराणीची फुलं बघतीये.
प्राजक्ताची फुलं ना?
हो, प्राजक्ताच आहे. मी बघते झाड कोणतं नक्की आहे.
ते बघा तिथे
खाली तर एवढा सडा पडलाय.
ना, सकाळी सकाळी काय भारी वाटत होतं ना इथे.
मस्त जांभळे आहेत वरती हा, सुंदर.
आता निघायचं का?
येस येस, चलो.
चला
रंजिताचा चेहरा ना असा सुजलाय, सर्दी झाली आहे तिला, अशी गुबू गुबू दिसतीये.
मग वाजवते का गुबू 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 गुबू?
गुबू गुबू गुबू, हे बघ, हे बघ, गुबू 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 गुबू.
हा शी, काय मुलगी आहे का कोण आहे? गाल बिल खेचते. आई ग
शीट, परत तिथं झालं काय नाही, मला सांगितलं तर माझा दात दुखतोय.
यार दुर्गा, मी तुझ्याशी बोलणारच नाही. हट. परत काल पण हिने माझा गालाला त्रास दिला आणि आता परत दिला. मला इकडे दुखतोय एक तर ऑलरेडी गाल, एवढ्या जोरात तोडला. एकच बाई आहे जी मला एवढा त्रास देते जगात. कानडा राजा पंढरीचा अवघे गरजे पंढरपूर. रात्रभर आम्हाला कानामध्ये हा आवाज ऐकू येत होता, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. सकाळी उठल्यानंतर पण हेच, त्याच्यानंतर बाहेर निघाली तर अजून जोरात. म्हणजे फक्त म्हणजे मला असं वाटतं पंढरपूरमध्ये सगळीकडे फक्त ह्या हाच आवाज ऐकू येत असेल नाही का, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
म्हणजे कणा कणामध्ये आहे विठ्ठल इकडच्या.
विठ्ठल आहे.
तुम्हाला दुसरं काही ऐकायला येणारच नाही, विठ्ठलाशिवाय दुसरं काही ऐकायला नाही येणार. आता आम्हाला मंदिरामध्ये जाण्यासाठी दहा किलोमीटरचं अंतर आहे आम्ही जिकडे राहत होतो तिथून. तर आता निघालोय रस्त्याने, बघूया किती वेळात पोहोचतोय ते.
आम्ही जवळजवळ गेल्या दोन तासांपासून गाडीमध्येच फिरतोय, मंदिराकडे जाण्याचा मार्ग शोधतोय. पण ज्या ठिकाणी अगोदर आम्ही गाडी थांबवली त्या ठिकाणी जवळजवळ एक तास चालत होता. मग गाडी दुसरीकडे गेलो आणि या सगळ्या गोंधळामध्ये दुर्गा विस हरवली. म्हणजे तिचा वेगळा रस्ता तिने पकडला, माहिती नाही कुठून गेली. ती बोलते मला तू नाही भेटत आहे, तिला मी नाही भेटत आहे, असं झालंय. लोकेशन बघितलं तर ती दुसऱ्या कोपऱ्यात, मी दुसऱ्या कोपऱ्यात, पूर्ण अपोजिट दोघींचं लोकेशन झालेलं. आणि ती मला तिच्या इकडे पोहोचणं आता शक्य नाही आहे आणि तिला माझ्या इथे पोहोचणं शक्य नाही आहे, कारण की मध्ये पूर्ण ट्रॅफिक जाम झालेलं आहे.
एक दहा एक किलोमीटर आहे.
मंदिराकडे जाण्याची ही रांग आहे आणि किती दहा नाही जास्त, अजून तर भरपूर पुढे आहे.
हे काय मंदिरच तिथून परत अर्धा तास आहे.
दहा बारा किलोमीटरची ही लाईन आहे. जयश्रीला फोन लावला तर आता मी तिच्या घरी जाते तिला भेटायला, कारण नंतर मला तिला भेटता नाही येणार आहे. कारण की यावेळेस मी जिथे राहते ते अगदी अपोजिट डायरेक्शन आहे आणि तिचं घर अपोजिट डायरे दुसऱ्या बाजूला आहे, त्याच्यामुळे शक्य नाही होत आहे. आणि तिच्या इथे येण्यासाठी आम्हाला भरपूर फिरावं लागलं, दोन अडीच तास गाडी चालवावी लागली. त्याच्यानंतर आता मला तिच्याकडचं लोकेशन मिळालं आहे. आज संध्याकाळी जाणार होती मंदिरामध्ये, पण म्हटलं की नाही खूप जास्त गर्दी आहे, तर मी आता उद्या सकाळीच जाईन डायरेक्ट तयारी करून मंदिराकडे, कारण माझी थोडीशी थोडीशी तब्येत खराब झालेली आहे. माझे डोळे आणि माझा आवाज याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल, मला खूप जास्त सर्दी झालेली आहे, अतिशय जास्त. तर चला आता जाते, पहिले जयश्रीला भेटते आणि त्याच्यानंतर मग पुढचं तुम्हाला कळेलच काय काय ते. पाय दुखायला लागले एवढ्या वेळ आम्ही गाडीत बसलेलो. ती जयश्री लास्ट टाइम आम्ही आलेलो तर हिच्याकडेच थांबलेलो होतो, तर यावेळेस दुसरीकडे थांबलोत, पण म्हटलं भेटून जावं आलोय तर. कसे आहात? बरे आहात ना?
नमस्कार. आजचा ब्लॉग रंजिताच्या जागेवरती मी करते. सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी असतं. आता मी दुपार दुपार शुभ दुपार करते, कारण ती आजारी आहे, झोपली आहे आणि तिच्यासाठी छानसं जेवण आज मी बनवते. शेतातून अशी हिरवीगार थंड आणि खूप टेस्टी अशी कोथिंबीर आली आहे. ह्या मिरच्या आणल्यात आम्ही शेतातून तोडून. शेतातलाच लसूण आहे, गावरान लसूण आहे आपला. आणि लवकरच सांगणार आहे बनवते काय, बघता बघताच कळेल तुम्हाला मेनू काय आहे आजचा आणि तो कुठे खाण्यात येणार आहे. रंजितासाठी स्पेशल असा मेनू आज बनतोय, पुढे तुम्ही बघालच. तेल, राई, चेचलेला लसूण, कापलेली कोथिंबीर थोडी तेलात टाकायची आणि हे जिरं, मिरची, कोथिंबीर आणि लसूण वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला वास येत नसेल खमंग, पण बघून समजू शकतं की अतिशय खमंग वास सुटलाय कोथिंबीरीचा, मिरचीचा, गावरान लसणाचा. रंजिता आजारी आहे त्यामुळे थोडीच मिरची टाकतीये, बघूया.
सगळ्यांचं एकत्र करून केलेलं झणझणीत पिठलं. लवकरच जाऊया आपण शेतात खायला. मी मगाशी मेनू सांगितला नव्हता, पण झटपट म्हटलं गरम गरम ज्वारीची भाकरी आणि पिठलं, गरम गरम इंद्रायणी भात. आता हे सगळं आपण जाऊन शेतामध्ये खायचं रंजितासाठी आज हे.
आता मला जरा बरं वाटतंय. आणि आम्ही सगळेजणच ह्यांचा बेत कधी ठरला शेतातला ते कळालंच नाही मला. उठल्यावर मला कळालं की अरे हा तर शेतातला बेत आहे आजचा यांचा. कुठे जायचंय?
मक्यात जायचंय आणि हे आहे चिंचेचं झाड, बाजूला आहे डाळिंबाची बाग.
हा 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 मस्त वारा सुटलेला आहे शेतामध्ये. मी थोडीशी सुजलेली आहे, ठीक आहे. आणि छान वारा सुटलाय शेतामध्ये आणि चाललोय मोठे. नाक गळतंय माझं आणि चाललोय मोठे शेतामध्ये जेवायला. डाळिंब आहे, डाळिंबाचं शेत आहे, फुल आहे डाळिंबाचं, छोटे छोटे बघा. डाळिंबाची बाग.
आता सेटिंग झाली.
फुलं सगळी खाली का पडली आहेत ती?
ती आता आता माल म्हणजे मोठा व्हायला तयार होतो.
असं.
सेटिंग ती खाली पडलंय ती आता ती मोठा.
कांदा
कांदा कांदा
अच्छा, कांदा लावलाय का?
रोप आहे, रोप रोप आहे.
कांद्याचं रोप आहे.
रोप टाकलंय असं आहे. हे बघा कांद्याचं रोप टाकलंय.
कर सुरुवात.
ऐक ना,
लोणचं घे, मी घेते त्यात, मी त्यातच खाते.
तिचं तिचं
अच्छा ह्याच्यातच खाणार आहेस?
घे. हां हां, एकातच खाऊ.
म्हणजे एक हा मग ठीक आहे,
एकात कधी पोट भरायचं घ्या की पिलटा
भरल भरल.
बरं बरं बरं.
मोठी दिवस नका ठेवा भाकर.
हां
शेंगा खा.
कर सुरुवात कर.
काय मस्त बघा ना, कधी वाटलं होतं का मस्त शेतात बसून असं खाऊ आपण.
तू मागच्या वर्षी म्हणाली पण ती आपलं काही झालंच नाही तेव्हा.
हो ना, ऊन होता ना मागच्या वेळेस.
लय मागच्या वर्षी पदार्थ होते.
मागच्या वेळेस तर आपण
रात्री रात्री
पाऊसच
काय काय केलेलं
अरे
नव्हता, लय केलता अगं.
होतं आणि रात्री आलेलो.
रात्री होती रात्र.
हो,
हा, ते दे ना खा. राधी रंजितापासून चालू करू दे.
आज कोण चपाती नाही खाणार, आज सगळे भाकरीच खातील.
नाही खाऊ दे, खावा भाकरी केली.
हिने पिठलं केलं असं विजयाने.
मग मला म्हणले मी करते सगळं.
हम्म,
बरं झालं मी भाकरी तेवढे केली.
कांदा कुठे गेला
कोथ काय कोथिंबीर बी हो कितली
हुशार आहे माझी मैत्रीण. <laughs>
तुला?
नेली ताजी उपडून.
हा
घे, चल कर सुरुवात.
तुला देते पण तू घरी लवकर जात नाही,
दीदी बस
हम्म हम्म याला म्हणतात खरंच सुख.
चुकून जाईल तवर.
शेतात बसून मस्त इतकं छान नैसर्गिक वातावरणामध्ये बसून आम्ही मस्त छान जेवणाचा आस्वाद घेतो.
इकडे.
ते मस्त पिठलं भाकरी केले, हिच्या हातची भाकरी आणि हिच्या हातचं पिठलं.
भाकर द्या की.
आज माझी हवा फुस होती, त्यामुळे माझ्या दोन्ही मैत्रिणींनी त्यांनी
हवा फुस आहे तुझी, भाकरी केली नाही काय नाही.
हवा फुस आहे तुझी, भाकरी केली नाही आणि काय नाही केलंय. बिचारी मैत्रिणीने खूप आज मेहनत केली आहे.
लिंबू.
एका ताटात बसलोय जेवायला आज.
हम्म प्रेम आहे पण खूपच वाढते.
घ्या.
जमलंय.
जमलंय. अरे टेस्टी झालं एक नंबर. नुसतं नाही जमलंय.
सगळं रानातलं आहे रंजिता ह्या.
तू खा ना. धर. बस झालं, किती शेंगदाणे खाते का?
सगळं रान.
बघ.
हे बघा कढईमध्ये पिठलं, म्हणजे टोपाला लागलेलं होतं ना पिठलं, पण त्याच्यातच भात टाकला.
हो, अजून टेस्टी लागेल ते आता.
गपकी चिडवून
सगळं सगळ्यांना पुरलं आणि सगळं संपलं.
राहिलंच नाही काय येडे.
सगळे ताळ ताव मारून सगळे जेवले असे.
भूकच लागली होती.
डाळिंब आणलेले आहेत शेतातले ताजे ताजे काढून.
हे मस्त.
ही धरा, ही माव चांगला.
देखो देखो
लाल लाल.
क्या चमक है, क्या चमक है. छान आमचं जेवण झालंय, गप्पा झाल्या भरपूर.
तुला काय वास आहे.
काय ग, भरपूर गप्पा झाल्या ना,
शेपूच ना
हो.
भरपूर मज्जा आली, धम्माल केली आम्ही. मस्त शेतात जेवलो, आराम केला, गप्पा केल्या आणि आता पुन्हा रिटर्न निघालेलो आहोत घराकडे. शेतातली मजा ही एक वेगळीच मजा असते, ती मजा फाईव्ह स्टार मध्ये पण नसते. हे घ्या आबा तुमच्यासाठी.
काय खरं
का का जाय का बरं जायचं?
जाती राहत नाही म्हणते ती.
जाते आता मी, उशीर होईल ना. तुमच्यासाठी मस्त छान धोतर आहे आणि तिने सांगितलं कापड ना, तर त्याचं छान तुम्ही सदरा शिवा. हा, आणि तुमच्यासाठी हे साडी नऊवारी लुगडं.
नऊवारी काय
बघा बरं कलर आवडतो का बघा अगोदर आता बघा बरं कलर आवडतो का?
येडी आवडते.
नेसणार ना? असली नेसते का म्हणजे नेसणार, नेसणार ना आजी?
काय खरं नाही.
आणि मला फोटो पाठवायचा हा का लुगडं नेसून, बरोबर का नाही?
हो बरोबर.
आवडेल ना?
काय होय आवडलं काय पक्क काय नग नग
पक्का ना? का बदलून आणायचं आपण? मला ही बोलते तू आवड आणलेलं आवडणार नाही असं म्हणते.
असू द्या येडे. असू हा
असं नाही ना? अरे धोतर आहे ते,
दोस्ताना
धोतर आहे, शर्ट पीस आहे.
बघू कसलं आहे आता धोतर. मला वाटतं
काय करावं
काय झालं का पड्यात का शिवा म्हणते ते घाला.
नक्की घालायचं बरं का.
घालायचं.
स्नेहाला एक्क्याऐंशी टक्के मार्क मिळाले ना दहावीला, तर मला तिची मम्मी बोलली की स्नेहाला आमचे एक्क्याऐंशी टक्के मार्क मिळाले. मग म्हटलं की तिला एक छानशी साडी घेते मी. बघा स्नेहाला छान आहे ही बघ.
स्नेहलला काय करावं तुम्ही का सगळी कापड आणली.
जेवण कुठली जेवण काढली त्या पुस्तक मला नाव ऐकत नाही.
काय करावं
आणि त्याच्यावरती हा सुंदर असा मस्त छान सेट आहे, तो घाल त्याच्यावरती हा का. आणि ही तुझ्यासाठी आहे का?
नको मला.
अशी ओटी भरतोय,
तू राहिली नाही,
ओटी भरते.
नाही तुम्ही नाही.
तू राहिली नाही कशी येडी.
मग काय झालं मी नाही राहिली तर? आणि हा खाऊ आहे या दोघांसाठी. कुठे गेले?
सगळ्याला घेऊन आली बाई.
हे तुम्हाला दोघांना हा खाऊ आहे.
ये वरती घे, हे ठेव, ये इकडे वरती.
आणि तुझ्यासाठी पर्स हा का. दीदीला पण द्या कधी कधी फिरायला जाताना हा का.
परसान
दीदीला पण देशील ना?
आज
सार्थक तुझ्यासाठी खाऊ हा का.
तिला
हा
काय लाजतो असा?
हे पण सगळे दाजींच आहे.
नाही हे दाजीच, ए दाजीसाठी, दाजीच
दाजी कुठे आहेत?
ये बाई काय आणली रे?
दाजी हे बघा, हे घ्या तुमच्यासाठी पार्सल. नाही खात का तुम्ही?
चिडवते तिला मी.
खातोय ना असं पॅक करून आणले.
घ्या घ्या थोडं थोडं.
हा
ते आमच्या थोरल्या पोराची पोरगी.
सांगितलं
चिवी चिवी
हा
तिला माहित आहे. ती आल्यापासून तिला सोडलंच नाही.
चिवी चिवी नाव आहे. हिचं चिवी नाव सुनी.
सीवी नाव आहे तुझं. काय नाव आहे?
सुनी.
सुनी. सुनी सुनी ही
सुनी बरं नाव.
सुनीता.
सुनी आहे.
सोनी का?
सोनी
आणि मुनिया.
दिशा. आणि हा कोण?
मुनिया.
Kartik आहे, कार्तिक नाव आहे त्याचं.
मुन्या. कार्तिकचं मुन्या. आणि तुझं काय?
चिवी.
चिवी. ऋतिकाची चिवी.
आणि फंची, फंची तो तिकडं फंची.
पुंची.
हिचं समीक्षा. समीक्षा.
आणि याचं राजा.
सार्थक आहे.
आणि याचं शेंब्या.
शेंब्या, शेंबड्या.
शंभू का?
शंभू याचं नाव शंभू. शंभू इतकं सुंदर नाव ठेवलंय. हे बघा, लसूण दिलेलं आहे, लोणचं दिलेलं आहे, शेंगा दिलेल्या आहेत.
ए, शेंगाला बांधाय काय तर सुषमा.
आजी, आता तुम्ही कधी येणार आमच्यासोबत घरी?
आता कसं करा, पाय उचलत नाही रंजिता.
पाय नाही उचलत.
आता सध्या आली असती, पण पाय
अहो, असं कसं नाही उचलत? हा, उचलायचं की जरा.
हे बाय, मी लाव.
चला. चला आजोबा.
पांडुरंगानं.
रामकृष्ण हरी.
मारलं नाही तुला आता, सोडलं.
आज मारलं नाही तुला, सोडलं बोलतीये. फोन उचलत जा माझा.
बाय.
तुम्ही करा बरं गुरसाळ्यात गेले म्हणजे आम्हाला कळलं पाहिजे किती वाजता जाताय.
मी करते पोचले.
हा.
जयश्रीकडनं आता आम्ही नुकताच घरी पोचलेलो आहोत आणि माझी हालत थोडीशी अ, थोडीशी खराब झाली. तर इथेच एक विठ्ठल क्लिनिक आहे, तर तिकडे आम्ही त्या क्लिनिकमध्ये जाऊन येतो. क्लिनिकमध्ये जाऊन येतो, जरा बरं वाटेल मला, थोडंसं मेडिसिन खाल्लं तर.
थोडीशी नाही, खूप जास्त खराब झाली तब्येत.
व्हायरल इन्फेक्शन झालं. खूप हळू लावा हा मॅडम. अहो ती खूप मोठी आहे हो तुमची सुई. हां, माझ्यापेक्षा छोटी लावा ना, ही खूपच जाड दिसतीये.
आहे. नाही, एवढं टाईट
अंगठा बंद कर ना.
काय करू, कसं करू?
सरळ झोपा.
कसा अंगठा आहे?
सरळ झोपू? बापरे, टोचली का?
घातलीच नाही. नाही ना, अजिबात नाही.
ए, थांब, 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 एक सेकंड थांबा फक्त.
अगं टोचलीच नाही.
बघा, तुम्ही जर असं केलं ना, आउट जाईल परत.
एकदम रिलॅक्स, जेवढं रिलॅक्स रिलॅक्स राहता येईल तेवढं रिलॅक्स. एकदम रिलॅक्स झालं. सुईच लावून झाली.
आता माझा चेहरा जरा फ्रेश दिसत असेल. सलाईन लावून झालेली आहे. एक तास झाला, दीड तास झालेला आहे. मॅडमचा टायमिंग होता डॉक्टरचा साडेनऊचा, क्लिनिकचा नऊ वाजताचा क्लिनिकचा टायमिंग होता आणि वाजलेत आता अकरा. पण त्या खरंच थांबल्या आणि इतकी छान त्यांनी व्यवस्थित मला ठणठणीत करून आता पाठवले. मला त्यांनी सांगितलं तुमच्यावर, मी त्याला सगळं काय करू, सलाईन लावायची मला खूप भीती वाटते. त्या म्हणतात तुमच्यावरती आहे, सलाईन लावायची आहे की औषधं घ्यायची आहेत, पण आम्हाला असं वाटतं की सलाईन लावलं तर जास्त बरं होईल, तुम्हाला लवकर रिलॅक्स वाटेल. मॅडमचं नाव आहे Pranali Salunke.
Pranali Salunke.
Thank you so much madam, आम्हाला बरं केल्यामुळे बरं का. आणि ज्याप्रमाणे आम्ही तुमचं डेडिकेशन बघतोय, खरंच हॅट्स ऑफ आहे.
<laughs>
म्हणजे आल्यापासून तुम्ही कंटिन्यू उभ्या होतात. आत्ता मी बसताना तुम्हाला पाहिलं कंटिन्यू सगळ्या पेशंटला अगदी आणि व्यवस्थित तेवढ्याच पोलाइटली सगळ्यांशी बोलतात, समजावून सगळ्यांना सांगतात औषधं देताना.
Thank you. Thank you.
माझ्या पण तोंडातून असा चुरचुर चुरचूर आवाज निघायला लागला आता.
Thank you so much. आणि तुमच्यासारखे पेशंट असेल ना, आम्हालाही तेवढं अ, म्हणजे ॲप्रिशिएट you know first म्हणजे ॲप्रिशिएट झाल्यासारखं वाटतं आणि आम्हालाही तेवढाच अ, जास्त उत्साह येतो. आणखीन जरी दहा आले तरी मी करू शकते.
नाही नाही, तुम्ही एकट्याच होता तरी एवढं सगळ्यांना सांभाळून घेत होतात.
कधीतरी कसं होतं माहिती का, ह्या डेली लाईफमध्ये ट्वेंटी फोर आवरमध्ये ज्यावेळेस आमचं जे फील्ड आहे ते twenty four hour on working आहे, त्यात असे पेशंट आले ना, थोडंसं ॲप्रिशिएट केलं तरी थोडंसं आपल्याला अ, हां एक
बरं, बरोबर आहे.
बरं वाटतं. हां, खरी गोष्ट आहे.
हां जम्प. हां, thank you so much.
नाही पण तुम्ही आज जे आम्ही पाहिलं, काय ग विजय, नाही का नाही का आपण आल्यापासून बघितलं तर त्या उभ्याच आहेत कंटिन्यू आणि त्या एकट्या आहेत, जोडीला मदतीला पण नाही कोणी.
प्रश्नच नाही. भरपूर मेहनत घेतली त्यांनी. कंटिन्यू उभे आहेत, आता बसलेत, कोणीही हेल्पर नाही. स्वतः सलाईन लावणे, काढणे, बंद करणे सतत. मला असं आज वाटत होतं का नाही शिकले सलाईन काढायला, थोडीफार हेल्प करू शकले असते. असं आहे, खरंच मानलं.
आणि एवढी ठणठण झाली की हातामध्ये कॅमेरा घेतला मी आता लगेच.
Yes,
आणि मगाशी असं बोलवत असं झालं. मी तुम्हाला तो फरक जाणवत असेल, मी जेव्हा सुरुवातीला आली हॉस्पिटलमध्ये, क्लिनिकमध्ये आली आणि आता निघतानाचा जो फरक आहे तो मॅडमने ठणठणीत करून पाठवायला लावलं आता.
thank you so much.
Ramakrishna Hari, thank you so much.